क्रांती न्यूज चॅनलच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक स्नेहशिल्प विमा सेवा केंद्र आणि स्नेहशिल्प केटरर्स, आळसंद. सबस्क्राईब करा आणि पाहत राहा विटा क्रांती न्यूज. क्रांतिसिंहांचे नातू गेले भारावून. क्रांतिसिंह नाना पाटील यांचे नातू ॲडव्होकेट सुभाष पाटील यांना वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील, विविध स्तरातील दिग्गजांसह सर्वसामान्यांनीही भरभरून शुभेच्छा दिल्या. क्रांतिसिंह नाना पाटील लोकविद्यापीठ, क्रांतिसिंह नाना पाटील सार्वजनिक वाचनालय यांच्या संयुक्त विद्यमाने ॲडव्होकेट सुभाष पाटील बापू यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख पाहुणे ज्येष्ठ पुरोगामी विचारवंत बाबुराव गुरव होते, तर अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पुरोगामी विचारवंत निवृत्त प्राचार्य व्ही. वाय. पाटील आबा होते. यावेळी कॉम्रेड धनाजी गुरव, भाई संपतराव पवार लगारे सर, कथाकथनकार प्राध्यापक विश्वनाथ गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार देवदत्त यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. दिवसभर मान्यवरांनी ॲडव्होकेट सुभाष पाटील यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील स्कूलच्या विद्यार्थ्यांनी क्रांतिगीत गायले. विजय महिंद यांनी स्वागत प्रास्ताविक केले. सारिका कांबळे यांनी सूत्रसंचालन केले. आभार आरिफ देसाई यांनी मानले. यावेळी रयतचे निवृत्त प्राचार्य संजय साठे, उत्तम पवार, वासुदेव गुरव, ॲडव्होकेट सुरेश पवार आदी मान्यवर उपस्थित होते. क्रांतिसिंह नाना पाटील लोकविद्यापीठाचे अध्यक्ष भाई सुभाष पवार, सचिव नानासाहेब पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष प्राध्यापक पांडुरंग शितोळे, प्रिन्सिपल स्नेहल पवार, मुख्याध्यापिका उज्ज्वला पाटील, आनंदी पाटील, रवींद्र कांबळे, संगीता पाटील आदींनी संयोजन केले. आमदार सुहास बाबर, माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, ॲडव्होकेट महेश शानबाग यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून क्रांतिसिंहांच्या विचाराचा, कर्तृत्वाचा वारसा जपणारा ॲडव्होकेट सुभाषबापू पाटील यांना अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. बातमी संकलन गजानन गायकवाड, क्रांती न्यूज, विटा. विटा क्रांती न्यूज मराठी यांना प्रथम वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बिंगूज टेकेक्स solutions India private limited. Our facilities: electronic security, safety, automation, integrations, drones. Director Nilesh Shantwan Bhingardeve. Mobile number 8600044453.